नमस्कार. श्री गणेशाय नमः. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो आणि शांतता कायम राहते. असे म्हटले जाते की श्री गणेश घरातील सर्व संकटे दूर करतात आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण करतात. या दिवशी चंद्र दिसणे खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर संपते. हे सर्व तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण मार्गशीर्ष चतुर्थीचे महत्त्व जरा वेगळे आहे. ते काय ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आधी आपल्या SnehTej Cool चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू पंचांगानुसार चैत्र वैशाखादी मासगणनेतील मार्गशीर्ष हा नववा महिना. याच्या पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृगशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असे नाव प्राप्त झाले. गीतेमध्ये दहाव्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षोहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. बहुत साम तथा सामना गायत्री छंद साम हम मासांना मार्गशीर्षोहम ऋतून कुसुमाकर. अशा श्रीकृष्णासाठी यशोदेने संकष्टी व्रत केले होते. त्याची कथा आज आपण जाणून घेऊया. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात असलेल्या संकष्टीचे महत्त्व काय आहे हे तुम्हा सर्वांना अधोरेखित होईल. लहान हुड मुलाचा खोडकरपणा त्याच्या आईला सर्वात अधिक त्रासदायक आणि आनंददायकही वाटतो. बालकृष्ण म्हणजे लहानपणाचे भगवान श्रीकृष्ण हे मुलखाचे खोडकर मूल. त्याने आपल्या लहानपणी मा यशोदेला कसे त्राही भगवान केले असेल याची कल्पनाच केलेली बरी. या प्रसंगाचे यथार्थ वर्णन आज आपण जाणून घेणार आहोत. कृष्णाच्या खोड्यांनी यशोदा कमालीची हैराण झाली होती. तेव्हा गवळणींपैकी कोणीतरी म्हणाली, बाई ग, संकष्टी चतुर्थीचे व्रत एकदा करून पहा. गवळणीचा सल्ला मानून यशोदेने संकष्टी व्रताचे आचरण सुरू केले. संत नामदेव या घटनेचे रसाळ वर्णन शब्दबद्ध करतात. गोपिका म्हणती यशोदा सुंदरी करीतो मुरारी खोडी बहु. यशोदे प्रती गवळणी बोलती संकष्टी चतुर्थी व्रत घेई. गणेश देईल यासी उत्तम गुण वचन प्रमाण मानावे हे. गजवदनासी तेव्हा म्हणत यशोदा माझी या मुकुंदा गुण देई.
यशोदेचा हा संकल्प ऐकल्यानंतर बालकृष्णाने एक महिनाभर खोडी केली नाही. गणपती आपल्याला पावला या भावनेने यशोदा निष्ठेने उपवास करू लागली. धन्य धन्य देव गणपती पाहे यशोदा ती राही उपवासी. संकष्टीच्या रात्री चंद्रोदय झाल्यानंतर यशोदेने एकवीस लाडू केले आणि त्याबरोबरच बरेच मोदकही तयार करून देवासमोर नैवेद्य ठेवला. शर्करा मिश्रित लाडू एकवीस आणिक बहुवस मोदक तो, ऐसा नैवेद्याचा हारा तो भरुणी देव्हारी नेऊनी ठेवी माता. मातेसी म्हणत तेव्हा ऋषिकेशी लाडू केव्हा देसी मज लागी. यशोदा म्हणते पूजिन गजवदना नैवेद्य दावुनी देईन तुझला. पण बाळकृष्णाला एवढा धीर कुठे? आई बाहेर जातात बाळकृष्णाने नैवेद्य फस्त केला आणि तृप्तीचा ढेकर दिला. यशोदा आली आणि पाहते तर नैवेद्याचे ताट रिकामे. तिने कृष्णाला विचारले तर कृष्ण सांगतो, मैया हजार उंदीर आले आणि लाडू मोदक खाऊन गेले. त्यातल्या एका उंदरावर बसून विनायक देखील आले होते. त्या सगळ्यांनी मिळून नैवेद्य संपवला. आता मी काय खाऊ? मला काहीतरी खायला दे. कृष्णाची खोडी ओळखून यशोदा माता म्हणाली, कृष्णा तोंड उघड पाहू. कृष्णाने तोंड उघडले तर काय आश्चर्य. कृष्णनाथे तेव्हा मुख पसरिले, ब्रह्मांड देखिले मुखामाजी. असंख्य गणपती दिसती वदनी, पाहतसे नयनी यशोदा ते. कृष्णाच्या मुखात ब्रह्मांड दिसले आणि त्याच्या मुखातून स्वतः गणपतीच बोलू लागले, यशोदे तू तुझ्या कृष्णाचे लाड पुरव, तो नैवेद्य मला आपोआप मिळेल. यशोदेचा राग निवळला आणि तिने कृष्णाचे मुके घेतले. नंतर कृष्णासाठी आणि बाप्पासाठी पुन्हा लाडू मोदक केले. तेव्हापासून आज तागायत घरोघरी होत असलेल्या कृष्णलीला ना कमी झाल्या ना यशोदेच्या तक्रारी. या गोड नात्याचा साक्षीदार विनायक मात्र गाली हसून तथास्तु म्हणतो आहे. कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली ना? चला तर मग आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.